दिव्यांगांच्या मागण्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. जय प्रहार दिव्यांग क्रांती संस्थे उपोषण. जिल्हा अधिकाऱ्यांना वारंवार निवेदने देऊनही कार्यवाही नाही. लवकर निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. शीम प्रतिनिधी. जय प्रहार दिव्यांग क्रांती संस्था वाशिम यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिव्यांग बांधवांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी यांना अनेक वेळा लेखी निवेदने दिली आहेत. मात्र आजपर्यंत संबंधित मागण्यांवर कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नसल्याचा आरोप संस्थेने केला आहे. दिव्यांगांना शासनाच्या विविध योजना, आर्थिक सहाय्य, प्रमाणपत्रे, पेन्शन प्रकरणे, आरक्षणासंदर्भातील अडचणी तसेच स्थानिक पातळीवरील मूलभूत सुविधा या विषयांवर तातडीने निर्णय घेण्यात यावा, अशी मागणी संस्थेकडून करण्यात आली आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास दिव्यांग बांधवांच्या हक्कांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लवकरच उपोषण आंदोलन छेडण्यात येईल. या संदर्भात प्रशासनाला लेखी इशारा देण्यात आला असून ठराविक मुदतीत कार्यवाही न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे. दिव्यांगांच्या न्याय्य मागण्यांकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.